मी तर संकल्पच केलाय. बऱ्याचशा लोकांना कधी कधी कीर्तन घ्यावं वाटतं, पण परिस्थिती नसल्यामुळे लोक घेत नाही. त्यांच्यासाठी एक सबसिडी, त्यांच्यासाठी एक GR काढला. तुम्ही कोणत्याही मंडळीनं जर तुम्हाला माझी तारीख लागत असेल, तुमच्या गावाच्या फक्त 200 पोरांना माळी घालायला लावा आणि फक्त त्यांनी शपथ घ्या पांडुरंगाची, मी मरेपर्यंत दारू पिणार नाही. अशा गावात जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत फुकट कीर्तन करेल असा संकल्प केला आहे. तुम्ही आजपासून सुरू करा. आज सुद्धा माझं कीर्तन संपल्यानंतर 200 पोरं उभे राहा, माझ्या हातानं माळ घाला. तुम्ही ज्यावेळेस मला स्वामीच्या सेवेला बोलवसाल त्यावेळेस मी फुकट येईल. अरे 200 पोरांनी जर माळी घातल्या त्यातले 50 काढतील महाराज, पण 150 तर राहतील का नाही? 150 पोरांनी जर दारू सोडली आणि 150 पोरांनी जर माळी घातल्या तर 150 कुटुंब सुखी होत आहे महाराज. तुमच्या एका पाकिटानं काही मी अंबानी होणार नाही आणि काही अदानी होणार नाही, पण त्या 150 कुटुंबातल्या प्रत्येक मायनं आणि प्रत्येक बापानं जर मला पोरग म्हणून आशीर्वाद दिलं तर निश्चित माझ्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तरुणांना माझे हात जोडून विनंती गड्यांनो, मी पाया पडतो तुमच्या, लोटांगण घालतो, जीवनामध्ये फक्त व्यसन नका करू. अरे बलिदान मास चालू आहे. धर्मवीर संभाजी राजांचा पिक्चर पाहिल्यानंतर आता तुमच्या आणि माझ्या डोळ्याला 2025 मध्ये.